नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, आज नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चेचा विषय म्हणजे इंदापूर तालुक्यातले काही जण <clears throat> Pune या ठिकाणी सेंट्रल बिल्डिंग म्हणजे सहकार आयुक्त कार्यालयाच्या समोर उपोषणाला बसलेले, न्याय न मिळाल्यामुळं इंदापूर तालुक्यातली इंदापूर सहकारी बँकेनं त्यांच्यावरती अन्याय केलाय असं त्यांचं एकंदरीत मत आहे. तर आपण त्यांच्या सोबतच चर्चा करू. तर या, नमस्कार, आपलं नाव सांगा.
शकील काजी.
का उपोषणाला बसलाय?
मी बँकेचं मी कर्ज काढलं तर 40 लाख रुपये काढले ते मी, त्यातले 23 लाख आसपास अंदाजे भरले मी.
खाली बस.
पण मी आता बँकेला उटीस मागायला गेलो तुम्हाला वार 25% रक्कम भरा म्हणतात. मी म्हणलं अमाऊंट द्या मला, लेखी द्या. ते म्हणले आम्हाला तसं देता येत नाही काय नाही, म्हणजे असं येड म्हणजे दमदाटी करून मला तिथून हाकलून लावतात.
ही बँक कोणाची आहे? कुठल्या तालुक्यातली आहेत काय ते?
इंदापूर अर्बन बँक ही हर्षवर्धन पाटीलची बँक आहे.
बरं, कर्ज काढताना काय त्याला मॉर्गेज वगैरे दिलंय का?
हा, माझी प्रॉपर्टी दिली ना मॉर्गेज.
कितीची प्रॉपर्टी?
2.5-3 कोटी रुपयाची प्रॉपर्टी आहे माझी.
3 कोटीची प्रॉपर्टी मॉर्गेज करून दिली?
हा, दिली. हा.
आणि मग आता कर्ज कशासाठी काढलं होतं?
मी व्यवसायासाठी काढलं होतं मी, म्हणजे माझं गॅरेज होतं, ऑटोराज सर्व्हिस सेंटर टाटाच होतं माझं. त्यात माझं झालं ऍक्सिडेंट. ऍक्सिडेंट झालो, माझे पाय तुटले, हे सगळं तुटलं तर माझं हात तुटलं तर मी एक वर्ष मला बेड रेस्ट लागलं, त्यात मी पूर्णपैकी हे झालो. परत त्यातनं उभा राहिलो, परत परत काम धंदा करायला लागलो, परत अजून लॉकडाऊन पडलं. लॉकडाऊन पडल्यानंतर मला इकल्याशिवाय पर्याय नव्हतं. मग मी एकाला हा, मग एकाला काढली.
जागा विकल्याशिवाय.
ही बँकेचे लोक अधिकारी, ही ज्योतिराम जामदार आणि बँकेचा मॅनेजर, ही दोघं माझे गिराकाला फुगवून पळून लावायचे, म्हणजे ह्यावर होऊ देत नव्हते माझं.
म्हणजे ह्यांनाच घ्यायची का मग बँकेला घ्यायची काय?
हा, ह्यांचीच कोणची तर लोक आहेत त्यांना घ्यायची, त्यामुळे माझं ती ह्यावर तोडतात. पण मग त्यातनं मी वैतागलो, त्यातनं वैतागलो. म्हणलं मित्राला म्हणलं आता मला आता याला जगाचं अवघड झालंय माझं, एक तर खायची पंचायत माझी, एक तर म्हणजे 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 परिस्थिती बेकार झाली माझी. तर मग माझ्या मित्राला किंवा आली, म्हणलं लागा तू टेन्शन घेऊ नको आणि तू काय असं मनात काय आत्महत्याचं हे काय आण नको, तर तू उटीस काय असेल बँकेचं आण अमाऊंट, तर आम्ही तिघं मिळून भरतो. मग मी बँकेत गेलो, ते बँकेचं माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे काय काय बोललेले ते.
ती चेअरमन काय बोलतोय, मॅनेजर काय बोलतोय, ते ज्योतिराम सगळे आहे ना संचालक होते तिथं, मग त्यांची ह्यावारीत नियमाने काय बोलत नाहीत अजिबात, म्हणजे त्यांचं मनमानी कारभार. मग ह्याच्या आधी मी हर्षून पाटीलच्या बंगल्यावर गेलो, भाऊला भेटलो, मध्येशी एक माणूस घातला, भाऊला म्हणलं माझं असं भरायचं एक रक्कम, हा जा म्हणलं मी सांगतो फोन करून तावरेला. मग मी गेलो तर तिथे गेलो, तावरे मला म्हणतोय, मला म्हणलं भाऊकडनं आलोय, भाऊचा आला का फोन तुम्हाला? तर हे मला ती भाऊचा फोन येऊ, हर्षवर्धनचा फोन येऊ, नाही कोणाचा बी येऊ फोन, मी तुझं काय मिटवणार नाही. म्हणलं का असं, मी काय केलं म्हणलं, असं काय माझ्यावर अन्याय करताय म्हणलं, हा मी काय मुसलमानाच आहे म्हणून माझ्यावर तुम्ही अन्याय करताय म्हणलं, तू नीट बोल, हे करून मला त्यांनी हाकलून लावलं. बर म्हणलं काय, मग मला कोण सपोर्ट करत नाही, तुम्ही मला सगळे मिळून मला दाबायला लागले. मग तिथून निघून गेलो. मग ते माझ्या मित्रांना माया आली आले, मग त्यांनी ही केलं मला, नको टेन्शन घेऊ. पण कुठवर त्यांच्या जीवावर जागायचं मी मित्रांच्या बी.
आता सध्या काय काम धंदा नाही का मग?
काय नाही, मी मित्राच्या ह्याच्यावर जगतोय मी खरं.
हा, काय काम नाही धाम नाही,
काय नाही काय नाही. मित्र म्हणजे मला ते त्यांच्या ह्याच्यावर कुठवर त्यांना 10, 50, 100, 2000 मागत बसायचं. अक्षरशः आम्ही भात खाऊन झोपलोय महिना महिना.
म्हणजे एकंदरीत व्यवसाय काढला, तो व्यवसाय तोट्यात गेल्यामुळं हे दिवस आले,
ऍक्सिडेंट झाल्यामुळे हे दिवस आले माझे.
बर बर. आता हे सगळा परिवार घेऊन उपोषणाला बसलाय. बाळा, तू कितवीला आहे शाळेला?
सातवीला.
उपोषणाला का बसलाय?
माझ्या पप्पावर अन्याय झालाय.
म्हणजे तुझ्यावर अन्याय झालाय म्हणाय. तुमची जमीन मॉर्गेज करून बँकेने घेतली आणि बँक अन्याय करते एकंदरीत.
हा, हा.
बर बर. ताई, तुम्ही काय आहे तुम्हाला सांगता येईल? हा, बरं, ताईंना सांगता नाही. तर आता पुढं काय अधिकारी लोक काय म्हणले?
ते ज्योतिराम जामदार आणि ते विजय तावरे ही दोन माणसं ती स्वतःला बँकेचे मालक बी समजतात आणि स्वतःला चेअरमन बी समजतात. नक्की काय बँकेत चाललंय, भाऊ बी काय लक्ष देत नाही बँकेत, काय असं वाटतंय मला. त्या का कोण भाऊ करायला लावतोय काय ही मनाने करतात, ही मला डाऊट यायला लागली. भाऊ तर भावाला कळायला पाहिजे एवढं गरीबावर का अन्याय करताय? पैसे भरायला तयार आहे मी, तरी तुम्ही भरून घेत नाही. मग मी 40 लाख रुपये काढले, त्यातले 23 लाखाच्या आसपास भरले मी.
म्हणजे आता उर्वरित राहिलेले 17 लाख रुपये भरायचे.
हा, आणि उर्वरित एकदा आमचं मध्यस्थी माणूस गेला तिथं बँकेत, ती रेकॉर्ड आहे माझ्याकडे. ते मध्यस्थी माणूस मला ते आली की ते मला तुम्ही लिहा, मग मध्यस्थी माणसाने लिहिलं अमाऊंट, ते आहे माझ्याकडे कागद, ते अमाऊंट नेली, ते त्यावेळेस काढली 62 लाख रुपये. 62 लाख रुपये काढले तर मग तेव्हाच आम्ही सीएकडे गेलो, सीएने हिशेब केला, मला ह्यात मला 25 लाखाचा डिफरन्स आहे मला. मग परत मग दुसरी वेळेस गेलो, आता 4-5 दिवसापूर्वी गेलो आम्ही बँकेत, त्यांनीच बोलवलं. त्यांच्या संचालकाचा फोन आला माझ्या मित्राला. मित्रांना म्हणले या घेऊन, तर आम्ही दोघं तिघं गेलो. तिथं गेलो, म्हणलं असं तर आम्हाला उटीच करायचंय. म्हणलं करू की म्हणलं. मग ते कागद आणलं कोणी, ते मॅनेजरने आणायला लावलं तिथल्या एका क्लार्काला, त्यांनी आणलं. तर त्यात तिथं काढले 69. मग ती मी माझ्याकडे कागद द्यायला लागला तर त्यांच्याकडे नको देऊ कागद.
म्हणजे एकंदरीत
मी बघा म्हणलं चेअरमन साहेब, म्हणलं असं का माझ्याकडे का कागद द्यायचं नाही, मी कर्जदार नाही का म्हणलं, असं का?
म्हणजे एकंदरीत 40 लाख रुपये काढले, त्यातले 23 लाख भरलेत. आता उर्वरित 17 लाख रुपये भरायला तयार आहे. म्हणजे प्रॉपर्टी विकली तरच 17 लाख भरायला येणार आहे.
नाही, 17 लाख मी या नियमाने भरायला तयार आहे ना मी.
म्हणजे अजून म्हणजे समजा 40 आहे तर 40 थोड्याफार प्रमाणात व्याज देता येईल.
व्याज देता येईल.
आणि जमीन विकली मॉर्गेज केलेली तर त्याच्यातून मुलाबाळांना काहीतरी पुढे करता येईल भविष्यात.
काय तुम्ही जे आता माझे राहिलेलं आहे ना मुद्दल, त्यात मी भरू शकतो ते. माझी परिस्थिती इतकी बेकार झाली, मला आता ही माझं परपंच इतकं बेकार झाली, अक्षरशः लेकरं माझे उपाशी झोपतात ऍक्च्युली. किती वेळ तर आम्ही उपाशी झोपलो. जाऊ माझ्या एका मित्राला कळलं बाबा ही उपाशी झोपायला लागले, भात खाऊन झोपतात. तेव्हा मग ती तिने मला 10,000 रुपये दिले, जा बाबा किराणा घेऊन ये. मग ती 10,000 मी किराणा खाल्ले, कसं तर 2 महिने चालले. माझी इतकी बिकट परिस्थिती झाली तरी बँकेला माया दया नाही. आणि हर्षवर्धन पाटीलला मी कमीत कमी 8-10 वेळा भेटलो. मी माझे वडील जाऊन ते स्वतः ओळखतात आम्हाला. त्यांच्या जागेत, भाऊच्या जागेत आम्ही 45 वर्ष काढली. मोठे भाऊ असतं तर एवढं मला त्रास झाला नसता, आम्हाला कधीच त्रास झाला नसता. मोठे भाऊ इतके चांगले होते, त्यांनी इतकं आम्हाला म्हणजे असं येत दिली नसती. तर ह्या भाऊनी काय केलं, लक्ष नुसतं बोलते, हा जा मी सांगतोय बँकेत, आणि बँकेत गेलं ते असले उत्तर देतं. म्हणजे तुम्ही शिकवलं का बँकेला असं बोलायला? डायरेक्ट तुमचं नाव सांगतात, नाव बोलून सांगतात, त्या हर्षवर्धनचा फोन आला तरी आम्ही तुमचं मिटवणार नाही. म्हणजे का ही काय असं काय?
आता समजा बँकेने जर नाहीच म्हणले तर मग काय करायचं?
हा?
काय पर्याय? समजा बँकेने मिटवलंच नाही तर?
नाही नाही मिटवलं तर मी इथं जोपर्यंत माझं मिटत नाही, माझ्या लेकर, माझ्या कुटुंबाला आणि मला काय झालं, ही संस्थापक अध्यक्ष आणि संचालक बॉडी आणि ज्योतिराम जामदार आणि विजय तावरे ही जबाबदार राहतील. मग आमच्या कुणाला झालं आणि ह्याला ह्यांच्यावर कारवाई हो. आता ह्यांच्या कायदेशीर कारवाई इतकी नीच, म्हणजे ह्यावरच बोलत नाही अजिबात, नियमात काहीच बोलत नाही. कुठलं ती महाराष्ट्र बँकेचा रिटायर मॅनेजर, त्याला काय कळतंय आणि काय बोलतोय?
त्याला अजिबात अक्कल नाही, काय बोलतोय काय नाही. ती नियमाने काही बोलत नाही, मनमानी कारभार चालू आहे बँकेत. आणि ह्याच्या आधी बँकेत इतकं मोठं काय काय झाले ती तो म्हणजे तालुक्याला माहिती आहे, शहराला माहिती आहे, इंदापुरात इतकं लोकांचे त्यांनी एक मुद्दलपेक्षा कमीच पैशात मिटवले. ती बी रेकॉर्ड आहे माझ्याकडं, सगळं रेकॉर्ड आहे माझ्याकडं. हा, तोंड बघून, तोंड बघून मिटवतात. मी मुसलमानाच आहे म्हणून मला तुम्ही असं एवढं त्रास देताय का? हा, इतकं मला रस्त्यावर आणले तुम्ही. ही भाऊला कळायला पाहिजे तुम्ही. आम्ही 45 वर्ष तुमच्या जागेत आम्ही राहिली, ती बी मोठ्या भाऊच्या, शंकरराव पाटील भाऊच्या त्यांच्या जागेत राहिलो. कधी आम्हाला त्रास दिला नाही बिचाऱ्याने ते मोठ्या भाऊनी. माझ्या भाऊने इतकं यांच्या मनापासून यांच्या सगळं राहून एवढं इमानदारीने काम करून बी आमच्यावर एवढा अन्याय. आणि राजकीय म्हणजे काय, आपण काय राजकीय माणूस नाही, काय नाही, आपण करून खाणारे माणसं, बिझनेसमॅन आहे. ही लोक इतकं म्हणजे त्रास झाले. आणि मला जोपर्यंत मला न्याय भेटत नाही तोपर्यंत मी इथून उठणार नाही. आणि जेव्हा मला काय झालं संबंधित.